तर आज बाजा शेटला द्यायचा आहे वापारा. बाया शेठ एमडी आलाय तो चालून येऊया की एमडी.
हो कोण आलं? हा
ए बाई, या वाईट भेटली भेटली बरं.
कुठल्या नावा
बाय शेठ
डम्पिंग सकट न्या, डम्पिंग सकट न्या ट्रॅक्टर.
तिने मारली तिने सोडतो की.
हा तिथं
विषय कसा आहे? विषय कसा आहे?
कशाला मारतोय मारतोय यार याला आता न्यायला म्हणजे आहे का
नात करते काय? अजून एक बाईक कोणतरी नात करते काय? एमडी कसा दिसतोय तुझा बाज्यात?
कशाला लागते त्याला? टाप लावली कशाला पाहिजे?
तेच की नाही लागत जरा चालून आणा जर.
तीच की टाप टाकली कशाला पाहिजे फोन?
चला आणि वापर आणि द्यायचा आहे साहेबांनी. एक आहे बारक्या बाळागत. कसा आहे नात करते काय? काय कुठली डिझाईन करायला उलट ठेव, कुठली डिझाईन करायला आला काय कळना. बाजेल
तुझी कशाला
काय त्या डोक्यात काय काय डिझाईन करायला लागलास का काय करायला लागलास? ओ शेट उठा की वरण टाकायचे ना पाहिजे सगळेच नाही
नाही नाही आज सगळेच टाकले याला तेवढं
राहिलं चला का
नाही थांबा की, एकच मिनिट थांबा.
चौघजण लागते आता बाजाला. बल्ली शेट पण आले पण पर्याय नाही. इसनीला बरोबर हा दोन्ही पण इसनीला नाही. बाया कसलं झालं रे दागडागत. हाय पडला का दीपक शेट परत? डोळे बघ की लाल तर एक थेंब पडत नाही.
सारस काय
सरस सरस
सरस सरस दर पुढे अरे बघा का सोडून
चला
थोडं बरं
आता काय गरज नाही रे भैया, येताना दोघं धरायला लागणार.
थोडे
चलो बाजी शेट टाप लय आवळायचं भैया.
असं ते झापं दिल्या ना तुम्ही.
आला बघा आला बघा आला चिक्की आहे. चला बाजी शेट निघाली फिरायला, एन्जॉय करायला निघाली एन्जॉय.
ए बाज्या
त्या आपली स्कूटी कुठे आहे?
साहेबांनी
साहेबांनी माझ्या कशाला आहे गाडी आता?
हम्म. तर गावात गेलं पाहिजे.
त्या गाडी आणली आली पाहिजे स्कूटी. नक्षी नाही गेलं पाहिजे. पाच पाच.
होय, डिझाईन करायची आहे. बावीस तेवीस तेवीस तारखेला नेऊया बाई याला.
हम्म.
याला कुठं, याला काय कोळ्याला.
हा गाडं मला
<laughs> चिक्के चिक्के राहू दे, चिक्के राहू दे.
लय चांगला चिमटा घेऊन म्हटलं की
बोल केला का बाल्या स्टॉपर. बल्या बाज्या लवकरच मैदानात येणार आहे. गाडी धरा यायची
त्या भाडोण्याच्या मैदानावर काढू.
एकदा बाज्या म्हणून येऊ. काय धरा गेलेला बाया माहिती आहे का? हा सरजा त्याचा निंबाळकरा सरजा. अरे परत परत म्हणला आम्हाला वाटलं भाजी आहे. कोण म्हटलं खाली शेट मारा इच्छेला एकदम मला. चला मागं वाचतानाच तेवढं जरा जपला पाहिजे. बरं वाटतं त्याला पण जरा असं नाही पाय मोकळे झाले.
हम्म,
हा डोळ्यात औषध सोडायला राहिलं असेल. ते औषध पाजलंच का लिक्विड?
पण खाद्याचं घात
कसं पाजलंच? कधी घातलं जे चालतंय, विचार पाहिजे रे.
त्याला काय पोटात गेलं म्हणजे झालं.
बरं वाटते ना भाई असं भाज्याला बघितलं. हा
हम्म, आता जरा तयार तयार झाला, बरा झाला आता काय नाही लय खराब झाला.
लय खराब मालेज आपण इथनं न्याला मागा.
म्हणून तर म्हणतात लांब जाऊया आता.
कसला वास वाटतोय ते मळीचा. अरे बाज्या बल्ली शेठ
इच्छा असली तर तिकडे जाऊ है ना पल्ले.
कोणाची कुठं म्हणतोय जाऊया?
हा मडी.
काळवायला काळवायला पौर्णिमेला
हम्म. मला बोलत नाही राव.
असं चालू नाही, सकाळी नाही आता लवकर त्याला दर्शन.
हा, बोला नाही.
हाय काय होय दिसलाय?
काय?
<laughs>
आमची शेंड कशी लावून नागरिक ते त्या शर्ट कसला आणलायस? फोटो काढ, फोटो
बटनाच आणलायस?
आपल्याला आणायचा आज ना.
होय, आमचं बघ क्वालिटी आज. अरे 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 मच्छील कुठनं आम्ही दुकाना नाव पण नाही सांगत, कारण की कॉपी नको आहे आम्हाला.
एवढं
शंभरला दोन, शंभरला दोन, अंडर पॅक तीसला एक. दिवाळीचे कपडे घ्यायचे त्यात.
नाही गावायला
हे एकदा मागे लागलेला ना शिक्या बारक होत राव.
आता तर मोठा झाला.
कुठनं मग तुझ्या वळा लक्ष्मी मंदिर बस गोल्याडा महाराज म्हणतोस काय? हा हा मग बरोबर आहे. मग त्याला कळणार नाही काय?
सांगा.
अरे भैया पहिला चालत होता तेव्हा माहिती आहे का, डोळ्यातनं पाणी आज, डोळ्यातनं पाणी लाळ वांग पाडू.
होय, वाहन वाढवून झालाय आता तावान चालू.
आता धावून चालतोय ना, डोळ्यातनं एक थेंब नाही आलेला आता. बघू शकता.
माणसं कमेंट करते दीपक ड्रायव्हरची मला कधी घ्या.
पुन्हा
दीपक ड्रायव्हर
रिपोर्ट ड्रायव्हर हो आलेत कमी दोन तीन. रिपोर्ट ड्रायव्हरची मला कधी घ्या. रिपोर्ट ड्रायव्हर आहेत बिजी आत्ता सध्या, दिवाळी सीझन चालू आहे त्यामुळे. हा नाही रे,
शेणाला वास येतो बघ.
त्या औषधानं त्या शेणातनं काय पडतं माहिती आहे का, तो बाहेर पडते तेच
वास मारतो सकाळी.
माणसं सगळी बावारतील माझ्याकडे. ते पाठीवर लेप लावलाय का त्याच्यामुळे
तिथनं जाऊन दे, इकडं नाही तो असं जा.
असं गोल येडा महाराज म्हणजे कळत नाही पाहिजे त्याला. शपथ पाय दुखायला लागले. सकाळी क्रिकेट
देवळाला मारला
ते ते देवळाला गोल येडा मारे.
देवळाला मारे होत. हा, इकडं चल, इकडं डाव्या साईडला.
भैया हा घाल रे
मी नाही जाऊन देत.
बाई माझ्या दोन दोन्ही असं झालेले संकट. कसं आहे शेठ, लय फ्रेश झाला, इतकं भारी वाटतंय. जय महालक्ष्मी. बाज्याची प्रदक्षिणा पूर्ण झाली का? हा लक्ष्मीला कसा बाज्या तुला गंडवला बघ आम्ही पळतोच <laughs> वाघ वळल्यावर.
अजून ते वाटण लागलं.
हे
काय झालं, वेग वाढवायला लागलाय काय कोणी?
बैल धरते का पुढे? अरे त्याला नाड्या बांधता दिली, त्याची पॅन्ट आली गुडघे घेऊ पाक मगाची.
बाय दादा जा जा जा. काय झालं तू नाडी दिली झाली? मारेल मारेल दिपक्या मारेल
नको काय केलं तरी
तुला का आत्ता नाडी दिली तरी
पाच सुटली.
हो माझं मग मी म्हटलं बरं बैल पळा.
आता मला हो गप आहे.
नाही तुला नाही. थांब थांब थांब
काय करू नका, मी काही सांगतो. थांब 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 दिला सोड बैल.
सोडू नको काही जरी केलं तरी.
बैल दिला सोड. आईच्या मीर काय प्रॉब्लेम आहे याचा?
मागं जाईल.
होय होय आयला आता भैया धरतोस का पुढे?
हा तुम्ही काय करा जरा या.
दोघ जण धर. हा मग माग वळवायचं आहे का?
हा वळव तिकडे.
हाय धरले मी दाव्यात दोन्ही पण इसनेला आहेत ना भैया?
तुम्ही साईड साईड दिली.
ए बाज्या चल
दो बाई नाडी बांधल्या नाही बांधतात.
नाडी बांध केला का दीपक?
मोबाईल मोबाईल
थांब थांब आपल्या फॅमिलीला दाखवूया काही पॅट खाली यायला लागली.
भले तू नाडी बांधली भले मग नाडी बांधली.
नाही हा
अरे मला टाइम नाही.
बरोबर टायमात नाडी सुटली आईच्या गावात.
आवाज सांगली
फारच नाही.
त्याला चालाय ना
मला एकट्या नरला म्हणू नका, मला झालं कळायचं मध्ये.
याला आता बैल
बल्ल्या इस्क देतो कसं बघितलंच का?
तुला बी उचलणार माणसाने गाडी.
बैल गेला असता शंभर टक्के.
म्हणून तर थांबवलं ना. नाकातनं बाहेर झालं. म्हणून चौघ लागते ती.
कळालं का? उगाच थांबले तास दीड तास वाट बघत बसले. बाई आणि एकट्यानं धरल्याला.
आणि आज झाप तर घेतलेली नाही तो वासा कुठल्या पाय उचलायचा.
ए बाज्या तुला काय आणायचं नाही व्यायाम. बरं दुसरा प्रॉब्लेम काय आहे, डॉक्टर सांगितलं चकड्याला चालवू नका जोपर्यंत म्हणजे ते सांगत नाही तोपर्यंत. त्यामुळे नाही तर छकड्याला लगेच बाबाला झोपला असता. अवघड केस आहे बाज्याची. भैया शंभर टक्के बैल का नाही सुटून वस्ती गेला असता. आणि गाडी पण आपल्याकडे आता टू व्हीलर मागणं जायला
एवढ्या पाहिलं तर पडतोय. आता एक मला त्रास मला
अवघड आहे. <laughs> फार झाला दीपक शेठच्या नाडीमुळे सगळा खेळ झाला. येऊ बॅटरी नाडी बरोबर टायमात सुटली आणि म्हटला बैल धरा.
म्हणून म्हटलं
डेपशेला पट्टा घेऊन दिला पाहिजे म्हणून बरमुडा सगळ्यात भारी. आणि बल्ले शेट काय बल्ले बल्ल्या हिसकं कसं देत होता पाहिजे का दाव्यासनी? तसा पण नाही थांबत येऊ बाळा, थोडं धरायला लागतं लगेच त्याला. गपरे चले चिक्या, हा घालू काय, हा घालू काय?
हात भरून आली.
<laughs>
गेलं का नाही काय मारून काय
माझा
हा वाटतंय तुझ्याच मागे लागल्या ना ते. धरा गेलाय, धरा गेलाय, धराय.
नाही घेत, तसं नाही घेत, पाहिजे तर सांगा, खाली येत नाही पाहिजे ते बसतो तापात नाही काय घालून तुझ्या पाय.
बाया शेठ, होय बाया शेठ, डॉक्टरशी मी फोन लावतो आणि डायरेक्ट आता म्हणजे सांगतो काय हो बाबा चालाय दजवत नाही, चकड्याला दुखून चालतंय का विचार हा.
ते पळून जाया बघतोय
नाहीतर आता नाही राहिली ते दोन तीन दिवस
नक्की पण येडा.
तेच की नाही नाही दोन तीन दिवस राहिली म्हटलं ते डबल न्यायचा का नाही तेव्हा विचारू सविस्तर हा. ते माशी बसल्या बाज्याला चावत असणार जोरात पोटावाई बघ, मग त्यानं उठलेलं नाही हो ते
आता काय सगळं करू नका, आता दोघा दिवस पाडून जाईल.
ते नव नुसता हात लाव की त्याला,
नाही थांबणार दादा देव नाही जाऊ.
इथलं कापड मगाशी हलत होती अंगावर आता.
हात सगळं भरून आली पुढे घेतो.
तू सोडल्यावर पळेल काय आता? उठवली उठवली भावड्याने या उठवली माशी दोरीनं. आता इकडे बसल्या बघा माग माग. ओके दिसली का? ओके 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 चले गेली बघा. चा बाज्या कवा नाही ती बाहेर पडतोय.
आता ते गाडी घेऊन सुट्टी घेऊन या. कोणाची
चलो अरे अजून त्या धनुचं साहित्य आणायचं आहे, थोडं राहिलंय जर आता तिची सजावट करायची नटवायची तिला जरा. शपथ. हा देशील की गप रे बाज्या, तुम्ही लागा लय व्याप आहे.
येत नाही होय. मग बैल सुटून गेला तर एवढं गेट करून काय उपयोग आहे?
पाय सोडून हाताने नाटक होत नाही.
बैल सोडत नाही आम्ही. काय जर झालं
हा बैल नाही सोडा अजिबात, तुडवू दे मोडू दे.
जर हेच करून जर गेला शेवटी तो बैल आहे.
हा बैलापेक्षा आला का दीपक शेट बाया शेटला लय ताकद आहे बरं का.
नेलं आता हात
नुसतं मागं पाय वाजवलं तरी बाज्या थांबवणार आलाय.
द्या वाटतंय ना भैया, ते तुम्हाला चेष्टा का कुठं करावी काय? हा तुम्हाला दोघाही कळ ना भैया, चेष्टा कुठं करायची असते कुठं नाही. एक तरी भाजी आजारी आपला बोलल्यावर तुम्ही द्या ना सोडून देणार.
आता कपाशी त्या अंगात राहिली.
भाई भैया खरं सांगू, माझं बाल्याकडे लक्ष होतं, भाजी वळला का बाल्य इतकं भेलेलं. हो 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 हो
म्हणजे तिघं उद्या ती आणि दोन दोन तीन किलो हे म्हणून टाकायला त्याला
एवढं नाही म्हणून आलाय बैल. दोघं तिकडे तरी असावं, एखादा येत नसतो भैया. बैल आला म्हणून तर बल्ले मागाशी बल्ले हा एक नंबर.
बल्ले आला म्हणून बाबा आपल्या तिघा नसतं जोड भैया,
आपदा केली
आपदा केली असतील.
नाता शेट होतोय आता माझ्या नाता मी
होय ना आता पण म्हटलं येईल का काय. भैया तुला सांगायला राहिलं, मला काल दुपारी डोळा लागला रे आणि स्वप्न काय पडलं माहिती आहे का? रायबा इथं आपल्या वस्तू पाणी आलेलं आहे, इथं वस्तू पाणी लय आले रे नदीगत, आणि रायबा पोहायला लागला लय भारी, आम्ही आपण खुश रायबा पोहतोय म्हणून पोहतोय, शेड जातोय पोहतोय शेड जातोय. परत काय झालं, गेला इकडे टाकीकडे पळत गावाकडे. तिथं मी तू दोघं जण उभा आहे आपल्या इथं वस्तीजवळ, आणि मी बघतोय, मी म्हटलं तू मग तुझी येतोय मागे नाही जात कुठं. आणि तिथं डिरकाळ पडलेला आवाज आला मला, कोण? बिबट्या बिबट्या रायबाकडं बघून डिरकाळ्या पडत होता स्वप्नातच बरं का दुपारचं. आणि मी बघ इकडं बिबट्याची आई बहीण पाक शिव्या देतोय मोठ्यानं. हा आणि पळत गेलो, तू काय करच, तुला सुट्टी नाही देणार. आणि नुसता रडायचं राहिलेलो काय तोवर बायकून आलो. हो काय झालं म्हटले, परत जाग ना जाग आली, म्हटलं बर, म्हटलं बिबट्या आपला रायबाला धरणार होता. त्याला काय म्हटलं माहिती आहे का भैया, बायको काय म्हटलं माहिती आहे का, नशीब उठवलंस ना बिबट्या मी आला असता माझ्या हातून. हा कसा आहे भद्र, त्याला शेडातलं कोणी जायचं नाही. हे लागलं डोळ्यात औषध सोडे टापाय तोर दमवलं की आज, आणि दमवलं की फेस पाडला आमचा. दीपक शेठचा. दीपक शेठ तुझा नाव बघ कुठं आलाय, नाकावून आलाय म्हणून.
ना म्हणजे
शंभर रुपये
आणि हा नाही आता नाही
गेले रोज आता करायचे द्या म्हणजे आजच गाड्या केलं बरं म्हटलं आता करतोय तुमचं सगळी.
भैया, आता काय करायचं पर्याय एक चालवा नेला का नाही इकडं नाही आता द्यायचं, इकडं नाही कुठं तरी.
कुठं जर नेला ते वाळाही थांबणार नाही.
नाही नाही आता करणार छकडा.
टुबान टुबान लागली सोडी.
थांबा लागले सोडा.
सोडा आणि थोडा टाक.
अरे
भाज्या काय बाबा ध्यान ध्यान
आणि विशेष म्हणजे आज डोळ्यातून पाणी आलेलं नाही बाहेर काढलाय तरी.
होय,
शिदा.
कसं सोडायचं
हे इधर भले इधर हे बघा शेट, हे पण घामावला. मला का बियाला घेऊ नको, आम्ही असलं भेट जाऊ नको कधी भाजीच्या बाबतीत. एकदा त्याला तर मी उचलून आपडलेला असं डोंबून.
टाक बसत नाही ते आता, स्टापलर लागतो.
अरे तो बाई बाजी सेवा ही ईश्वर सेवा, काय जनसेवा, काय ईश्वर सेवा. थांबा झाले.
नवीन सीझनला पळताना त्याचं नाव पैलवान ठेवूया का आपण?
कोणाचा नवीन सीझनला
बिल्डरचा पैलवान.
भैया वैरण नाही गेला काय? वैरण घातलं टाप काढे का?
टाकायला वैरण टाकल्यावर खायला पाहिजे.
थांब थांब लागली तुमची चालू का?
बघू जर जमलंच तर लवकर तुला.
भैया पिशवी कुठं आहे?
हं.
फरक पडलाय,
ठेव.
पद्धती फरक पडलाय.
किती फरक पडला?
नाही अरे, नवीन घ्यायची चालली वस्तू. हो. बाजीला आता चालू मांडला.
थांब थांब
हम्म. हाय हाय बरं.
सोडू नको.
चालतंय.
थोडा झाली वड.
कळतं टाप काढली.
वड की मागल्या बाजून वड.
नाद करते काय भाज्या खाता खाव परत अर्ध्या तासानं पाणी दाखवतो.
हाय,
झोप.
ताप काढली का?
अहो, स्कूटी घेऊन या जाऊ आधी, गाडी घेऊन जाऊ.
चला. होय, तर गाडीचा झालाय बघा हौदा टाकून, हौदा म्हणजे पत्रा टाकून झालाय. हे बघू शकता गाडी कशी झाल्या. धन्नो, धन्नोचं नाव बदलायचं आहे आता, कारण की भैया लावणार आहे मिशी, त्यामुळे आता धन्नोला मिशी कशी येईल. <laughs> तर इथं कॅरेज टाकायचं अजून. मिस्त्री काशीगावचा आहेत, जागेवर काम येऊन करतील मिस्त्री. बाहेरच्या गावात पण काम करणार का असं जागेवर जाऊन? मग काही विषयच नाही. ही काशीगावचा मिस्त्री आहेत. नंबर जर पाहिजे असला तर कमेंटमध्ये सांगा, नंबर पाठवतो तुम्हाला मिस्त्रींचा. कारण की असं कुठं तुम्हाला शोरूममध्ये वगैरे गाडी लावायची गरज नाही, सगळं जागेवर काम होतं. हे बघू शकताय खालच्या करळ्या वगैरे कशा क्वालिटीमध्येच केले. आता राहिले फक्त नटवायचं, चाकावरची डिझाईन, मागला फळका.
जाऊ नका की, जाऊ नका.
हा हे ह्याला केले आपण डिझाईन, सेफ्टीला डिझाईन केली सेफ्टीला.
डिझाईन.